तळोदा नगर परिषदच्या निवडणुकीसंदर्भात आज भारतीय जनता पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांची या ठिकाणी उमेदवारी भरण्यात आली. त्या खास करून त्याची जी रॅली निघाली, मोठ्या प्रमाणात तळोदा शहरातील सर्व स्तरातील, सर्व भागातील, सर्व समूहामधून लोक मोठ्या संख्येने त्या रॅलीमध्ये उपस्थित झाले आणि खास करून ह्या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाची शिस्त आहे ती दिसून आली. त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तीन इच्छुक उमेदवार होते, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत वाणी साहेब होते, माजी नगराध्यक्ष आदरणीय अजय भैया परदेशी देखील इच्छुक होते, परंतु त्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाने जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली, तरी देखील पक्षाची शिस्त आणि या ज्येष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज मोठ्या समुदायासह या ठिकाणी नामांकन भरण्यात आलं.
मला भारतीय जनता पक्ष व कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांनी माझ्यावरती विश्वास टाकून व भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी या जिल्ह्याचे सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवून की मला तळोदा शहराच्या नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची नगराध्यक्ष म्हणून, लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. त्याबद्दल मी पक्षाचे व आपले कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांचे मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळात तळोदा नगर परिषदेची निवडणूक आम्ही सर्व, अजय भैया असतील, डॉक्टर शशिकांतजी वाणी साहेब असतील, शहराध्यक्ष गौरवभाऊ असतील, आमचे सर्व 21 उमेदवार असतील व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एकमताने, एक दिलाने, एक संघ राहून निवडणूक लढू. आणि माझ्यावरती आमदार राजेश पाडवी साहेबांचे आशीर्वाद आहे, त्यांच्या कार्याचा दांडगा अनुभव आहे, तसेच भरतभाई माळी यांच्या राजकीय जीवनाचा जो अनुभव त्यांचा जो मी बघितला आहे, त्याच्यातून मला जी प्रेरणा मिळाली ती आणि डॉक्टर शशिकांतजी वाणी साहेब यांनी आमच्यावरती जे राजकीय संस्कार घातले ते आणि अजय भैया परदेशी यांच्या राजकीय हतोटी असं सर्व एकत्र आम्ही एकसंघ येऊन ही तळोदा शहराची नगर परिषदेची निवडणूक सर्वचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील यासाठी एक दिलाने, एक मुखाने आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. धन्यवाद.